नमस्कार सगळ्यांना. तर 4:30 वाजता जाग आलेली होती मला आज. मग काय आता 5 वाजेपर्यंत असा अर्धा तास किती झोपणार आहे, म्हणून उठून आवरून घेतलं, कारण पूजेला जायचं होतं. आणि पोतं करायला मी घरातच करते. पोतं ते करून घेतलं. बाहेर बघितलं तर खूप अंधार होता. 5:30 5:45 वाजले तरी खूप अंधार होता. मग मला काही धाडस झालं नाही एकटीला बाहेर जायचं, कारण आरुषमध्ये आधी उठतो, मग त्याच्यासाठी थांबावं लागतं. त्याचे पप्पा घरात थांबतात आणि मी जाऊन पूजा करून येते. आता बाहेर तर अंधार आहे म्हणून तोपर्यंत मग चहा केला आणि हॉलमध्ये बसून एकटीच चहा पीत बसलेले मी. तर अशा प्रकारे छान अशी पूजा वगैरे करून आली. नंतर येऊन मला टिफिन वगैरे लागायचं होतं, टिफिन, कारण जेवायचं वगैरे पण असते. आज सकाळीच नवरोबा मला म्हणतात, तुझे पिकोफॉल करते, सगळी किरकोळ काहीतरी करत बसतीस, त्याच्यातनं तुला असे किती पैसे मिळतात, त्याचा म्हणजे असं तुझं तुला तरी पुरतात का? तर माझं किरकोळ माझं होऊन जातं त्यामध्ये, माझं तसं काही प्रॉब्लेम येत नाही. पण काहीतरी माझ्या वेळेचा उपयोग करून घेते, हेच मला आनंद आहे आणि मला आवडतं ते काम करायला मी करते. आणि कसं होतं आहे बघा, काम नसेल काही तर कसं घरात वेळ जात नाही, आणि वेळ जात नसलं की इकडे तिकडे चार चौकात बसणार आणि ते त्याच्या इकडचं तिकडच्या गप्पा होणार, हिचं असं तिचं तसं, असं लोकांची निंदा करत बसण्यापेक्षा ना मी माझ्या घरात माझं काम, मी यामध्ये मी खूप खुश आहे. त्यामुळं मला त्या कमी पैसे भेटतात त्याचं काही असं हे नाही, वाईट वाटत नाही. जे आहे त्यामध्ये मी समाधानी आहे. मला असं नसतं की हेच पाहिजे असं काही नाही, आहे त्या गोष्टीत मी ॲडजस्ट करते. छान फुलं बघा आज किती छान आलेली होती, मला तोडावी वाटत होती पण नाही तोडली मी, कारण झाडाला जेवढी फुलं छान राहतात ना तेवढी असे राहत नाहीत. हे फक्त फुलं तोडून घेतली कारण हे संध्याकाळपर्यंत कोमेजून जातात. गुलाबाचं फुल राहते एक 4-5 दिवस तर राहते. हे फुलं ॲटोमॅटिकच गळून पडतात, ते काही राहत नाहीत जास्त दिवस. धुणं वगैरे झालेलं होतं मशीनला, ते फक्त आणून सुकत घालायचं होतं. आरुषही माझ्या मागे मागेच असतो, त्याला मी कपडे सुकत घालेपर्यंत सुद्धा त्याला थांबत नाही. तो पटकन त्या बादलीतले कपडे सगळे उचलून खाली टाकतो आणि असा बादलीत जाऊन बसतो, कारण त्याला खाली जाताना की नाही असं बादलीतूनच यायचं असतं. आणि सगळे हसतात आम्हाला, असं बादलीतून येतो तो, कारण त्याच्यात निवांत बसलेला असतो, असं सशासारखा मांजरासारखा बसलेला असतो. संध्याकाळी फिरून वगैरे आलो, येताना जरासं दुर्वा पण काढल्या होत्या, कचरा पेटवायचा होता सगळंच, त्यामुळे मी जातानाच काडीपेटी घेऊन गेले आणि येताना दुर्वा घेऊन आले. म्हणजे दोन्ही काम ॲट अ टाईम करून घेतलं मी. संध्याकाळचं आवरून झाल्यानंतर आरुषसोबतच असा वेळ घालवला आम्ही. तर एवढाच होता आजचा ब्लॉग. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.